मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला 26 जानेवारी रोजी सोन्याच्या भावात नेमका काय बदल घडलेला आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मित्रांनो, आजच्या दिवशी सोन्यामध्ये असं काय झालं की जेणेकरून काही लोकांना आनंद झाला तर काही लोकांना दुःख झालं. मित्रांनो, सोन्याचे आजचे ताजे भाव जाणण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो की आज जवळपास असं काही घडलं आहे जे इतिहासात पहिले कधीच घडलं नव्हतं. इतिहासात पहिल्यांदाच असं काही तुमच्या फायद्याचंही घडलेलं आहे आणि तोट्याचंही घडलेलं आहे. त्या अगोदर मी तुम्हाला चांदीचा भाव सांगतो. म्हणजेच काय तर चांदीच्या भावामध्ये तुम्हाला आज नेमकं किती घडामोडी घडल्या, 26 तारखेची सकाळ उलटता चांदीने नेमका काय खेळ माजवला हे आपल्याला जाणणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, सोन्या चांदीचे भाव ताजे जाणण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा. सुरुवात करूया मित्रांनो चांदीपासून. आज मार्केटमध्ये आपल्याला 340 रुपये प्रति ग्रामने चांदी भेटते. म्हणजेच काय तर जवळपास 3400 रुपयाची प्रति तोळ्यानं चांदी आपल्याला आज महाराष्ट्राच्या सराफा मार्केटमध्ये पाहायला भेटते. तर मात्र जवळपास आपल्याला चांदी 3,40,000 प्रति किलोवर आलेली लक्षात येते. म्हणजे चांदीच्या भावामध्ये ना प्रॉफिट ना लॉस, जशाला तसं सध्याचा भाव जो आहे तो गतभाव आपल्याला समोर आल्याचं लक्षात येतं. म्हणजेच तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ पाहत असाल तर मागचाच भाव जे आहे आज समोर आला आहे. अद्याप तरी चांदीमध्ये मोठे कोणतेही विशेष बदल झालेले नाही आहेत. एखाद्या वेळेस संध्याकाळी किंवा सकाळी चांदीमध्ये जे आहे चेंजेस होऊ शकतात, पण सध्याच तरी आपल्याला संध्याकाळ अपडेट होजेस्तोवर चांदीचा हाच भाव पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता चांदीचा भाव बघितला, मग सोन्याचा भाव नेमका काय चालू आहे, आपल्याला सोनंही काय भावात भेटतं हेही बघून घ्यावंच लागेल. सुरुवात करूया मित्रांनो 18 कॅरेट शुद्ध सोन्यापासून, जे की महाराष्ट्रामध्ये काय भाव भेटतं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. 18 कॅरेट शुद्ध सोनं 1 ग्राम वजनी 12,203 रुपयाला भेटतं, जिथं कालपेक्षा 184 रुपयाची वाढ पाहायला भेटते. 8 ग्राम वजनी 18 कॅरेट शुद्ध सोनं आज 14,072 रुपयाला, आज 1472 रुपयांनी वाढून 97,624 रुपयाला भेटतं, जिथं आपल्याला 1472ची वाढ पाहायला भेटते आणि कालपेक्षा जे आहे आपल्याला मोठी वाढ इथे लक्षात येते. 18 कॅरेट 10 ग्राम वजनी म्हणजे ज्याला आपण 1 तोळा म्हणतो, ती 1 तोळा कालपेक्षा वाढून आज 1,22,030 रुपये झालं, जिथं 1840 रुपयाची एका दिवसात वाढ झाली. मित्रांनो, 1840 आणि 10 तोळ्यामागं 18,400 रुपयाची वाढ आपल्याला आज पाहायला भेटते, जिथे काही लोकांना ज्यांच्याकडे सोनं आहे ते आनंदाने नाचत असतील, तर ज्यांना विकत घ्यायचे ते दुःखाने रडत असतील. असाच प्रसंग आज घडून येतो. आता 18 कॅरेट नंतर 22 कॅरेटचेही भाव तपासायला हवे. नेमकं 22 कॅरेटमध्ये काय चेंजेस झाले, सध्या 22 कॅरेटचं मार्केट चालतं तरी कसं, या गोष्टी आपल्याला जाणणं आवश्यक आहे. मित्रांनो, आज 22 कॅरेट शुद्ध सोनं 14,915 रुपयाला प्रति 1 ग्राम महाराष्ट्रात भेटतं, जिथं 225 रुपयाची वाढ कालपेक्षा आज नोंदवली आहे.
तर मात्र 8 ग्राम मोजणी 22 कॅरेट शुद्ध सोनं आपल्याला 1,19,320 रुपयाला भेटतं, जिथं 8 ग्राम मागं 1800 रुपयाची एवढी जबरदस्त वाढ जी आहे आजच्या दिवशी नोंदवली आहे. तर 10 ग्राम मोजणी 22 कॅरेट शुद्ध सोनं, ज्याला आपण 1 तोळा म्हणतो, ते 2250 रुपयाने कालच्यापेक्षा वाढून आज 1,49,150 रुपये, जवळपास 1.5 लाख क्रॉसच्या जवळपास जे आहे सोनं आलेलं आहे. तर 10 ग्राम वजनामागं मित्रांनो म्हणजेच काय तर 22,500ची वाढ 10 तोळ्यामागं पाहायला भेटते. तर मित्रांनो, आता लग्न सराईचा मोसममध्ये सुद्धा सोन्यानं म्हणजेच काय तर ज्याला विकत घ्यायचं आहे त्याचं कंबरडं मोडलं आणि ज्याचं घरी पडून आहे त्याला मालामाल केलं असंच म्हणावं लागेल. कारण कालपेक्षा आज जे आहे जवळपास 2250 रुपयाचे एका दिवसात एका तोळ्यामागं रिटर्न आपल्याला 22 कॅरेटमधून येत आहे. मित्रांनो, 1,49,150 हा भाव जे आहे खूप मोठा 22 कॅरेटचा झालेला आहे. आजपर्यंतच्या इतिहासात असा भाव कधीच झालेला नव्हता. 24 कॅरेटनं तर सगळा इतिहास पालटून टाकला. 24 कॅरेटचा इतिहासात पहिल्यांदाच हा भाव तुम्ही ऐकणार आहात. आजपर्यंत 24 कॅरेटचा कधीही हा भाव तुम्ही ऐकला नसेल जो मी तुम्हाला आज सांगणार आहे. कारण मित्रांनो, 24 कॅरेट सोन्याने आज जे आहे आपली हद्द पूर्णपणे पार केलेली आहे. सामान्य माणसाच्या खिशाचा विचार करता तर श्रीमंत माणसाचाही तिजोरीचा विचार करता 24 कॅरेट सोनं नेमकं कोणाला परवडलं आणि कोणासाठी महाग झालं हा प्रश्न बाजूला राहतो. कारण मित्रांनो, 24 कॅरेट सोन्यामागं ज्याच्याकडे आहे त्याची चांदी, मात्र ज्याच्याकडे नाही आहे त्याचं सोनं असं म्हणता येऊ शकतं का, हाही प्रश्न पडतो. कारण मित्रांनो, न ज्याच्याकडे नाही आहे ते विकत कसं घेईल हाही प्रश्न तोच आहे. तर मित्रांनो, 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा आजचा ताजा भाव जाणून घेऊया. 24 कॅरेट शुद्ध सोनं 1 ग्राम वजनी आजचा ताजा भाव भेटतो 16,200 जवळपास 71 रुपयाला, जिथं 245 रुपयाची वाढ पाहायला भेटते. तर मात्र 24 कॅरेट शुद्ध सोनं जवळपास आपल्याला 8 ग्राम 1,30,168 रुपयाला भेटतं, जिथं 1960 रुपयाची आजच्या दिवशी वाढ नोंदवली आहे. तर 24 कॅरेट 1 तोळा 99.99 महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी भेटतं जवळपास 1,62,710 रुपयाला, जिथं 2450 रुपयाची वाढ नोंदवण्यात आली आहे. तर मित्रांनो, 24 कॅरेटमध्ये 2450 रुपयाची वाढ जी आहे आजच्या दिवसात नोंदवली आहे. म्हणजेच आपल्याला 10 तोळे विकत घ्यायचा असेल तर मात्र 24,500चा फटका एका दिवसात आजच्या 24 कॅरेट सोन्यामागं नोंदवण्यात आलेला आहे. जर तोळ्यावाईज जर विचार करायचा झाला तर मित्रांनो, 18 कॅरेट म्हणजेच 18 कॅरेटचं 1 तोळा सोनं 1,22,030 रुपयाला भेटतं, जिथं 1840 रुपयाची वाढ नोंदवण्यात आली आहे. 22 कॅरेटचं 1 तोळा सोनं 1,19,000 49,150 रुपयाला भेटतं, म्हणजेच जवळपास 1.5 लाखच पकडा, जिथं 2250 रुपयाचीच वाढ नोंदवण्यात आलेली आहे. तर तिथं मात्र 24 कॅरेट शुद्ध सोनं आपल्याला एक तोळा 1,62,710 रुपयाला भेटतं, जिथं 2450 रुपयाची वाढ नोंदवण्यात आली आहे. मित्रांनो, 1,62,710 हा 24 कॅरेट सोन्याचा आजपर्यंतचा सर्वात हायेस्ट आकडा आहे, हे मी नमूद करतो. या अगोदर 1,62,000पर्यंत सोनं 24 कॅरेट कधीच गेलं नव्हतं. एवढंच काय तर 1.5 लाखसुद्धा क्रॉस गेलं नव्हतं. म्हणजे तुम्ही आजचा जो रेकॉर्ड आहे तो उच्चांक ऑल टाईम हाय समजू शकता. जर उद्या याच्यापेक्षा वाढलं तर नवीन उच्चांक होईल, मात्र आजपर्यंतचा उच्चांक हाच आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोन्या चांदीच्या ताज्या.